लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होते पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता मग तो प्रश्न आपण आज बारामती तीस ते चाळीस गावं आहेत जिथं आज प्यायला पाणी नाही आहे गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं अशी परिस्थिती इथं निर्माण झाली आहे मग आता ती लोक येतात मला भेटतात आणि आम्ही काय त्यांच्यासाठी काय करू शकतो आम्ही सगळे इथं बसून ते ठरवणार आहे आणि इथून पुढं आम्ही त्या प्रश्नावर आम्ही काम करणारे तसंच लोकांच्या ऍडमिशन असतील आग्ण। <ivering> काही त्यांना नोकऱ्या पाहिजे असतील असे अनेक प्रश्न आहेत त्या आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतोय त्या ठिकाणी वैद्यकीय केलंय <hlan> hmm? काम कस आहे चांगलं सुरू आहे राहुल आहे वीस लाखाच्या वर मेडिकल वर आपण आतापर्यंत मेडिकल एड दिली आहे राहुल म्हणून इथं आपण एक आपलं सहकारी आहे आणि जे काय असतील मेडिकल विषय तुमचे सगळे ते आपण इथं मार्गी लावतोय दादा राजकारणात उतरणार का तुम्हाला ती तीन वेळा विचारलं तीन वेळा नाही सांगितले पहिला त्यांचं होय बर तू तु, तुम्ही तु, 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 तु वेगळी बाईट घेणार आहे <laughs> तर एकंदरीत मी प्रचारादरम्यान सुरत होता लोकांच्या काय लोका भावना होत्या या जर मागच्या तीन महिन्याचा जर का तीन महिने झाले साधारण आपण तर काय फरक जाणवतो तीन महिन्यापूर्वीच्या नात्यात? म्हणजे माझं मला personal मला काय की तीन चार वर्षापासून मी इथं राहायला आलोय त्याच्यामुळे आता जर कण्हेरीचं विचारायचं असेल तर गावात मला सगळे ओळखतात. तिथं एवढा काय फरक मला जाणवत नाहीये पण बारामती शहरात ग्रामीण मध्ये फिरताना एवढं काय असं फरक नाहीये पण लोक थोडी जास्त ओळखायला लागले एवढंच परिश्रम तुमच्या वाढदिवसा लागलं पहावे आमदार म्हणून देखील त्यावरती उल्लेख आता काय कोण कुठला बॅनर लावेल हे मला कसं कळणार कुणीतरी कुठला तरी बॅनर लावला असेल दादा आजी दादा म्हणले होते की सात दिवस सात तारखे कुणी दिसणार नाही तुम्ही करायला सुरुवात केली काय की मी बारामतीतच आहे आणि जरी बाहेर कुणाला जायचं असेल तर त्याच्यात काही गैर किंवा चुकीचं नाही असं माझं मत आहे पण मी गेले चार वर्ष बारामतीत दर सोमवार ते गुरुवार मी असतो फक्त आता लोकांशी संपर्क वाढल्यामुळं ते तुम्हाला दिसत असेल की मी इथं आहे पण आता जे माझ्याबरोबर खूप पूर्वीपासून आहेत ते मला नेहमी कनेरीला भेटत आले तर वरे काका इथं बसले तर आम्ही मोर्फामध्ये काम करतोय गेले पाच सहा वर्ष आपण काम करतोय दर आठवड्याला आम्ही भेटत असतो फक्त लोकांना म्हणजे जास्त लोकांना ते माहिती नव्हतं आता ते माहिती पडत असेल कालच बारामतीच्या ज्या ईव्हीएम मशीन्स ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी पंचाळीस मिनिट सीसीटीव्ही बंद होता असा आरोप यांनी केला त्याच्याकडे खूप गंभीर गोष्ट आहे तर ऑलरेडी लोक ईव्हीएम वर शंका व्यक्त करत आलेत की ईव्हीएम जर काय झालं तर काय त्याच्यामुळं हे सगळे लोकांचे जे शंका डाऊट्स आहेत ते दूर करण्यासाठी इलेक्शन कमिशन आणि जी सगळी यंत्रणा आहे त्यांनी थोडी अधिक काळजी घेतली पाहिजे अजून लक्ष तिथं ठेवायला पाहिजे होत आणि एक तास हे बंद असणं हे खूप चुकीचं आहे गंभीर गोष्ट आहे असं नव्हतं व्हायला पाहिजे